सर्व मान्यवर यांच्या उपस्थित व्यासपीठावरील सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत साडे दहा दहा वाजून तेहतीस मिनिटं पत्रकार बंधू नोंद घ्या, दहा वाजून तेहतीस मिनिटांना हाताला हात भिडलेले आहेत. पुरेपूर उंची लाभलेला सहा फूट साधारणतः चार इंच उंची असणारा प्रकाश बनकर आणि दोन्ही पायामध्ये निकॅप घातलेला या ठिकाणी असणारा पैलवान. तिचा अंदाज घेण्याचं काम दोन्ही पैलवान करताय. एक आक्रमक कुस्तीगीर म्हणून ज्यांच्याकडे पाहिलं जात आहे तो प्रकाश बनकर पैलवान.
विशाल बोंदो पांढरी लाल परिधान केलेला, दोन्ही पायाला काळा निकाब लावलेला हरियाणाचा पैलवान आहे. महाराष्ट्राच्या अनेक पैलवान कुस्त्या झालेले आणि समोरचा प्रकाश बनकर हा सोलापूर जिल्ह्यातला माळशिरस तालुक्यातला मांडव्याचा पैलवान आहे. याचे चुलते तानाजी बनकर एकोणीसशे सत्याऐंशी सालचे महाराष्ट्र केसरी. गंगावेश तालीम कोल्हापूर. कुस्तीला सुरुवात झालेली आहे. नंबर एक ची कुस्ती लागलेली. महाराष्ट्र केसरी विष्णू तात्या जोशीलकर आणि संभाजी पाटील त्या कुस्तीसाठी पंच म्हणून आहे. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान. माग बोलू नका जरा. अंतिम टप्प्यामध्ये आलेलं मैदान, शेवटच्या कुस्तीचं मैदान, ग्रामदैवत बिरोबा देवाची यात्रा. बिरोबा देवाच्या या पावनभूमीमध्ये आज मल्लयुद्ध झळकलं. महाराष्ट्रातले अनेक नावजिक आणि नावलौकिक पैलवान आज या मैदानावरती लढले. या मैदानाच्या माध्यमातून बक्षीस रूपाचा प्रसाद आणि ठाक लावण्याचा प्रयत्न विशाल बंधूचा होता. बक्षिसात भर पडावी हाच तेवढा उद्देश. कुस्ती हा खेळ असा आहे, निस्ती पैलवानची उपजीविका भागत नाही. अरे बापरे, अबा, बाप, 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 बाप. जर शंभर कोटी रुपये पाच महिन्यात या महाराष्ट्राच्या कुस्तीवर खर्च होत असेल तर कुस्ती अधोगतीकडे का, असा प्रश्न अनेकांच्या मनामध्ये आहे.
जबरदस्त मैदान.
हा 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 हा
शबास आणि वाहेगुरु वाहेगुरु, बच गए. कराटाया.
सुंदर दुहेरी पा.
पक्का पक्का अंगावर जातोय बघा.
हम भी कुछ कम नहीं. बोलणारा त्याच तोला मोलाचा विशाल भोंदू आणि झोळी.
वडा वडा वडा. हा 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 हा.
वाहेगुरु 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 वाहेगुरु. आणि
पहिल्यांदा झोळी विजयी.
प्रकाश बनकर झोळी डावती विजय.
पहिल्यांदा झोळी मारली आणि जे.